तर नमस्कार पब्लिक, आता आपण चाललो आहे आमच्या कॉलेजला. आमचं मित्राला त्याची TC काढायची आहे. तर त्याची TC काढायला त्याची 12वी झालेली आहे. तर मित्रांनो, त्याची 12वी झालेली आहे, त्याला TC काढायसाठी तो गावाकडं आलता. तर आपण चाललेलो आहे आता TC काढायला. तर मित्रांनो, हे आहे आमचं गाव. बघू शकता तुम्ही कसं मार्केट आहे इथं. मित्रांनो, ही आहे आमची ग्रामपंचायत. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता बस स्टँडपाशी. मित्रांनो, हे आहे आमचं गाव. तर मित्रांनो, हे आहे आमच्या कॉलेजकडे जाताना रस्ता आमचं. मित्रांनो, हे आपल्या आहे कॉलेजचं नाव ज्ञानदीप विद्या मंदिर. तर हे पहा, समोर आमचं कॉलेज आहे मित्रांनो. आता आपण मित्र कॉलेजच्या जवळजवळ आलेलो आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही कॉलेजचा आसपासचा नजारा, किती चांगला नजारा आहे. तर मित्रांनो, इथं 11वी ते 12वी लोक शिक्षण होतं. त्याच्यानंतर मित्रांनो, इथं 5वी ते 10वीपर्यंत शिकता बी येतं. सकाळी कॉलेज असतं 7 ते 12, त्यानंतर 12च्या नंतर असतं शाळा चालू होती इथं 5वी ते 10वीपर्यंत. तर मित्रांनो, आता आपण आपलं काम झालेलं आहे. तर आपण आता चाललेलो आहे महादेवाच्या मंदिराकडं. ते आमच्या कॉलेजकडं, कॉलेजच्या पुढं मंदिर आहे. तर चला आपण बघूया मंदिर. मित्रांनो, चला आपण आता आपल्या इकडचा सीन दाखवू, मंदिराचं कसं आहे कसं नाही ते दाखवू तुम्हाला. तर चला मित्रांनो, आता आपण चाललो आहे मंदिराकडं. तर मित्रांनो, हे आहे आमचं कॉलेज इकडं. तर मित्रांनो, इथलोकच कॉलेज आहे. याच्यानंतर इकडं वर्ग बिर्ग काही नाही आहे. ही आपली कॉलनी आहे मित्रांनो, इकडं तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, इकडं बघू शकता आपलं शेत आलेलं आहे. तर मित्रांनो, या घराच्या पाठीमागं आपलं शेत आहे. तर मित्रांनो, हे पहा आपलं गेट आहे. या गेटच्या आतमध्ये गेल्यावर आपलं शेत आहे मित्रांनो. हे इकडं बी शेत आहे मित्रांनो आपलं. पुढं लोक शेत आहे मित्रांनो आपलं. मित्रांनो, वातावरण पाहू शकता तुम्ही, किती चांगलं वातावरण झालेलं आहे इकडं. तर मित्रांनो, आपलं शेत ईद लोकांचं आहे. तर मित्रांनो, हे पहा, देवाकडे जाताना कसा रस्ता आहे, एकदम खराब रस्ता आहे, म्हणजे इतका काही चांगला नाही. पावसाळ्यामध्ये एकदम खराब रस्ता होऊन जातो मित्रांनो, तर इथून जाता येत नाही गाडी घेऊन, काही नाही. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमच्या शेताकडचं वातावरण कसं चांगलं आहे, एकदम भयान असं वातावरण झालेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपलं मंदिर आलेलं आहे.
तर मित्रांनो, हे आलेलं आहे आपलं मंदिर. तर मित्रांनो, हे खूप जुनं मंदिर आहे महादेवाचं. तर मित्रांनो, हे आमच्या गावातलं खूप प्राचीन मंदिर आहे महादेवाचं. एकदम भव्य असं चांगलं मंदिर आहे. मित्रांनो, हे आहे आमचं महादेवाचं. मित्रांनो, तुम्ही बघू शकता महादेवाची पिंड किती सुंदर आहे. मित्रांनो, तुम्ही मंदिराच्या बाजूची विहीर बघू शकता, किती चांगली विहीर आहे मित्रांनो. तर इकडं खाली जायला सुद्धा पायऱ्या आहे मित्रांनो. ही खूप जुनी विहीर आहे आणि मंदिर बी खूप जुनं आहे, एकदम प्राचीन. मित्रांनो, एकदम जुनं बांधकाम आहे पूर्वीच्या काळामधलं, पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्ही मंदिराचा कलश बघू शकता, एकदम चांगल्या प्रकारे ठेवलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे, मंदिराचं दर्शन झालेलं आहे. तर आपण आता चाललेलो आहे, तर आम्हाला भूक लागलेली आहे, तर आम्ही काही थोडं खायला चाललेलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता आम्हाला लागलेली आहे भूक, तर आम्ही चाललेलो आहे आता काहीतरी खायला. मित्रांनो, हे आलेलं आहे आपलं शेत. आता पाहू शकताय तुम्ही आमच्या शेताकडचा नजारा, किती चांगला नजारा झालेला आहे. इकडं नुसती हवा यायला लागली मित्रांनो. आम्हाला गरमान नाही, काही नाही, बिलकुल चांगली गार अशी हवा सुटलेली मित्रांनो. हे आहे आमचं शेत. बघू शकता तुम्ही आमच्या इकडचे घर. इकडं जाताना नजारा बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, हे आता आपण आलेलो आहे कॉलेज. तर मित्रांनो, जी पहिली ते 10वीपर्यंत मजा येते, ती कॉलेजमध्ये मजा येते मित्रांनो. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही किती मोठ्या बिल्डिंग आहे या. तर मित्रांनो, हे आहे आमच्या शेताकडे जाताना घरं लागते मित्रांनो, ही गल्ली आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे वडेपाव खायला. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही आमच्या इकडच्या हॉटेली. मित्रांनो, आपण घेतलेले आहे वडेपाव खायसाठी कांदा. मित्रांनो, इथं आहे कांदा आणि मिरच्या आणि वडेपाव. आपले आता वडेपाव खाणं झाले आहे. आता आपण चाललो आहे घरी. आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर तुम्ही बघू शकता आमच्या गावातला नजारा. हे आहे आमचं बस स्टँड. हे मित्रांनो, आमच्या गावातलं बस स्टँड बघू शकता. ही आहे आमच्या गावातली कमान.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमच्या गावातलं मध्यभागी मार्केट. हे आहे आमच्या गावातला मधला पॉईंट. मित्रांनो, हे आहे आमच्या घरी जायचा रोड. इकडे बी चांगलं मार्केट आहे मित्रांनो. मित्रांनो, हे आहे आमच्या बजरंगबलीचं मंदिर. हे आमच्या गावामधलं मंदिर आहे. हे आहे आपल्या घरी जायचा रस्ता. ही आहे आमची मित्रांनो गल्ली.
नंतर तर म्हणलं मी घरी जाऊन येतो.
मित्रांनो, ही आहे आमच्या गल्ली, समोरची गल्ली झाडाखाली. मित्रांनो, हे आहे आमचं घर. तर मित्रांनो, हे आहे आपलं घर. आता आपण घराच्या बाहेर उभा आहे. तर मित्रांनो, ही आहे आमची गल्ली. तर मित्रांनो, आता बाय. आता भेटूया आपण पुढल्या ब्लॉगमध्ये.